देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट शेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहू आपण काय म्हणाले ते अभिनंदन महाराष्ट्र अतिशय आनंदाची बातमी देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट शेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात गेले दोन वर्षे सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आले आहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक राज्य एकोणीस हजार एकोणसाठ कोटी तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव कोटी चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नव्वद हजार तेवीस कोटी पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीन हजार सत्तर कोटी तर नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे थोडक्यात सांगायचे तर या तीन माहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतके असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन पॉईंट शेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आले आहेत यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक दिल्ली गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक दोन हजार तेवीस आणि 24 मध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी गुजरात पेक्षाही अधिक आणि दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट एक कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती अडीच वर्षात आम्ही पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली तर दुसऱ्या तिमाहीचे आकडेवारी अजून बाकी आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हणले आहे आपण पाहत राहा एनबीमॅक्स मराठी